नमस्कार, कसे आहात? आज मी सुरमई बनवणार आहे, surmai fry बनवणार आहे. त्याला लागणारे साहित्य: अर्धी वाटी रवा, मीठ, कोकम, लाल तिखट मसाला. आता आपण कोकम घ्यायचं आणि मीठ घ्यायचं, चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि 20 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवायचं. हे असं कोकम हे करायचं, बारीक करायचं मीठ आणि कोकम. त्याला थोडंसं पाणी घालायचं. तुम्हाला जर कोकम नाही आवडत असेल ना तर तुम्ही लिंबू घालू शकता. पण आमच्याकडे कसं मालवणी पद्धतीमध्ये मी करते म्हणून त्याला तिथे कोकम लागतं, तेव्हा आमच्या टायमाला कोकम होतं. मी सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मॅरिनेट करते 20 मिनिटं. 20 मिनिटं मॅरिनेट केलं का थोडासा आंबटपणा येतो आणि चवही छान लागते. हे बघा, असं करा तुम्ही, बघा करून बघा तुम्ही, आईच्या हातचं तुम्हाला खूप आवडेलच. हे बघा, आता मी 20 मिनिटं ठेवून देते असे कोकम लावून. बघा, असं 20 मिनिटं ठेवायचं म्हणजे त्याला सर्व. आता आपण गॅसवरती तवा तापत ठेवूया. हे रवा आणि लाल तिखट मसाला मिक्स केलाय. त्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये लावूया आपण. हे बघा, असं असं लावूया, चांगलं असं मस्त दाबून लावा म्हणजे छान असा मसाला. तेल गरम झालाय, थोडं बारीक गॅस करायचा आणि नंतर मग हे आपण तेलामध्ये तळायला ठेवायचं आहे. बघा, असं सावकाश ठेवा. हे बघा, असे मसाला लागला पाहिजे आतमध्ये, असा चांगला असं दाबून हे करा, मसाला लावा म्हणजे छान लागतो. हे बघा असं.
तर आता एक बाजू झाली फ्राय, आता एक बाजू अशी दुसरी बाजू करायची. अलटत पलटत राहा म्हणजे चांगली शिजते आतमध्ये अशी. हे बघा, अलटत पलटत राहिलात ना तर चांगली शिजते बघा, छान होते. हे बघा कसा कलर आला मस्तपैकी बघा.
आई, झालं आता हे तयार?
हो झालं, आता गॅस बंद करते आणि आता डिश मध्ये ठेवून देते मी. हे बघ कसं झालं बघ, मस्त असं छान झालं बघा.
मस्त.
असं करून बघा तुम्ही, छान वाटते खायला पण छान लागते बघ, इतकी छान झाले बघा तुम्ही.